कडेगाव प्रशासकीय कार्यालयात सोयीसुविधांसाठी निधी द्यावा, शिवसेना कडेगाव तालुका प्रमुख प्रदीप कदम यांचे उपजिल्हाधिकारी यांना निवेदन. शिवसेना कडेगाव तालुका प्रमुख श्री प्रदीप कदम यांनी सांगली इथं उपजिल्हाधिकारी श्रीमती ज्योती पाटील यांची भेट घेऊन कडेगाव येथील प्रशासकीय कार्यालयास सोयीसुविधा करण्यासाठीच्या निधीस प्रशासकीय मान्यता देण्यात यावी या आशयाचं निवेदन दिले. यावेळी प्रदीप कदम यांनी प्रशासकीय कार्यालयातील अस्वच्छता, प्रसाधन गृहांची झालेली दयनीय अवस्था, पिण्याची पाण्याची सोय, नागरिकांना आसन व्यवस्था आदी विषयांचा उल्लेख करत यापूर्वी जिल्हा नियोजन समितीकडे दिलेला प्रस्ताव नव्यानं सादर करून निधीसाठी त्वरित प्रशासकीय मान्यता देण्याची विनंती केली. प्रदीप कदम यांनी केलेल्या या विनंतीमुळे कडेगाव तालुक्यातील नागरिकांना विविध सुविधा मिळण्यासाठी मदत होणार आहे. आपला जिल्हा आपली पॉवर, power Marathi news network.